एका मुलाने मेडिकल टाकलेलं असतं, पण त्या मुलाच्या दोन घाण सवयी असतात. एक, तो देवाला मानत नव्हता आणि दुसरी, तो मोकळ्या वेळेत पत्ते जास्त खेळायचा. एकदा पाऊस चालू असताना त्या मुलाचे मित्र मेडिकलमध्ये येतात आणि म्हणतात, असं पण तुला गिराईक नाहीये, चला आपण पत्ते खेळू. ते पत्ते खेळायला बसतात. तेव्हा एक लहान मुलगा भिजलेला तिथे येतो आणि ते मेडिकलवाल्याला म्हणतो, माझी आई खूप आजारी, मला औषध द्या. पण तो मेडिकलवाला पत्ते खेळण्यात एकदम मग्न झालेला असतो. तो काही काही उठतो आणि त्या मुलाला कुठला तरी एक औषध देतो आणि जा म्हणतो. आता पत्ते खेळून झाल्यावर सगळे त्याचे मित्र तिथून निघून जातात आणि तो मेडिकलवाला जेव्हा निवांत बसलेला असतो तेव्हा त्या लक्षात येतं, आपण त्या लहान मुलाला चुकून उंदीर मारण्याचं औषध दिले. तेव्हा तो मेडिकलवाला एकदम टेन्शन मध्ये येतो. त्याला काय करावं कळत नाही. माझ्यामुळे आज एखाद्याचा जीव जाणार आहे याचा विचार करून करून त्याला भरपूर टेन्शन येतं. मग त्याला वडिलांनी सांगितलेली एक गोष्ट आठवती, जेव्हा कधी तू संकटात असशील, मान्य तू देवाला मानत नाहीस, पण एकदा देवाची आठवण काढून बघ. तेवढा तो मागं फिरतो आणि डोळे बंद करून स्वामी समर्थांची आठवण काढतो. तेवढ्यात पुढच्या पाच मिनिटात तोच लहान मुलगा चिखल्याने माखलेला पुन्हा मेडिकलमध्ये येतो आणि ते मेडिकलवाल्याला म्हणतो.